जवळ नाही आमचे, हे बघा जवळचे वगैरे आमचे नाही, त्यांच्या आणि आमचं अंतर तीन साडेतीन तासाचं आहे बरं का.
तुमचे किती जवळचे संबंध आहेत, किती त्यांच्याशी तुमचा कॉन्टॅक्ट आहे,
त्यांच्या जसे जवळचे आहेत तसे आमच्या ते जवळचे वगैरे नाही.
पण किती जवळचे आहेत?
एक मिनिट ऐका, मित्र म्हणून ते त्यांच्या मतदारसंघात, आम्ही आमच्या मतदारसंघात. मग आता समोरासमोर आल्यावर एकदम काय फाईट करायचे का? ओळख पाळख आहे, बोलणं होतं चांगले म्हणून एकमेकाला संबंधित बोलतो आम्ही. जरी मित्र असलो किंवा काही जरी असलो तर ह्या पद्धतीची हत्या म्हणल्यावर मित्रत्वाचं काय काम आहे? तिथेच मित्रत्व संपलं, सगळं काय संपलं. तुमचं आणि आमचं एकदम बिघडलं, अचानक बिघडलं. का बिघडलं? तर तुम्ही ह्या पद्धतीने माणूस मारला म्हणून. आणि तुम्ही माणसाची भरपाई करून देणार आहेत का? आम्ही लगेच वाल्मिकांनाचे मित्र. उद्या Santosh Deshmukhला आणून देतात का ते परत? द्या आणून, आम्ही लगेच भांडण मिटून तुमच्याबरोबर. वाल्मिकांना जिंदाबाद आम्हीच म्हणतो, तुम्ही नका म्हणू, आम्हीच म्हणतो.